प्राचीन काळात कांपिल्य नावाच्या प्रसिद्ध नगरीमध्ये एक विख्यात ब्राह्मण यज्ञदत्त राहत होता. तो वेदशास्त्रांमध्ये पारंगत आणि धार्मिक विधींमध्ये निपुण होता. नगरातील लोक त्याचा मोठा सन्मान करत आणि त्याच्याकडे मार्गदर्शनासाठी येत असे. त्याला एक पुत्र झाला आणि त्याने त्याच्या पुत्राचे नाव गुणनिधी असे ठेवले. गुणनिधी म्हणजेच सद्गुणांचा खजिना, ही आशा ठेवून की तो आपल्या कुल परंपरेला शोभेल असे आचरण करेल. गुणनिधीच्या बालपणातच त्याला वेदशास्त्रांचे शिक्षण दिले गेले. त्याच्या उपनयन संस्कारानंतर तो विद्वान गुरूंच्या सानिध्यात आपले शिक्षण घेऊ लागला. प्रारंभी तो अतिशय हुशार, एकाग्र आणि शिस्तप्रिय विद्यार्थी होता. पण जसजसे तो तरुण होत गेला तसतसे त्याच्या वागण्यात आणि बोलण्यामध्ये काही बदल दिसू लागले. हळूहळू त्याला बाह्य आकर्षणांकडे ओढ वाटू लागली. त्याने काही वाईट मित्र जोडले. त्याचे मित्र ते जुगार खेळायचे आणि भोगवादी जीवन जगायचे. त्यांच्या सोबतीने गुणनिधीला सुद्धा जुगार खेळण्याची चटक लागली. सुरुवातीला तो फक्त कुतूहल म्हणून खेळायचा, पण नंतर तो पूर्णपणे या व्यसनाच्या आहारी गेला. गुणनिधीला जुगारासाठी पैशांची गरज भासू लागली. त्यामुळे तो घरातून लहान सहान वस्तू चोरी करून त्या बाजारात विकू लागला. त्याची आई ही गोष्ट हळूहळू लक्षात घेऊ लागली. तिने त्याला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण आईच्या मायेपुढे तिचे शहाणपण हरवले. तिला वाटले की तो लवकरच सुधारेल. यज्ञदत्त हा आपल्या धार्मिक कार्यात इतका मग्न असायचा की घरात काय चालले आहे याची त्याला कल्पनासुद्धा नसायची. पण हळूहळू गावात लोक गुणनिधीच्या वाईट सवयींबद्दल कुजबूज करू लागले. शेवटी एके दिवशी एक मोठा प्रसंग घडला. त्या दिवशी यज्ञदत्ताने आपल्या सोन्याच्या अंगठीला एका ठिकाणी ठेवले आणि आपली पत्नीला तिला जपून ठेवण्यास सांगितले. पण पुढे संधी साधून गुणनिधीने ती अंगठी चोरली आणि ती अंगठी त्याने बाजारात जाऊन एका व्यापाऱ्याला विकली. यज्ञदत्त संध्याकाळी बाजारात गेला असताना त्याने एका व्यापाऱ्याच्या हातात तीच स्वतःची अंगठी बघितली. त्याने त्या व्यापाऱ्याला कुतूहलाने विचारले, ही अंगठी तुला कुठे मिळाली? त्यावर व्यापाऱ्याने उत्तर दिले, ही अंगठी एका तरुणाने मला विकली होती. त्याचे नाव गुणनिधी आहे.
व्यापाऱ्याचे हे उत्तर ऐकून यज्ञदत्त सुन्न झाला. आपल्या पुत्राने स्वतःचा असा विश्वासघात केला यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. जेव्हा त्याने आपल्या पत्नीला विचारले तेव्हा त्याच्या पत्नीने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी कबूल केले की तिला बऱ्याच दिवसापासून या सर्व गोष्टींची शंका होती, पण आईच्या प्रेमामुळे ती त्याला काहीच बोलली नाही. हे सर्व बघून गुणनिधीला समजले की आता त्याच्या चुकीची शिक्षा होणार आहे. तो घाबरला आणि घर सोडून पळून गेला. तो कोठेही न जाता जंगलातून भटकत राहिला. उपाशीपोटी थकल्या भागल्या अवस्थेत तो कांपिल्य गावाच्या बाहेर पोहोचला. रात्र होत आली आणि दूरवर मंदिराच्या घंटांचे निनाद त्याच्या कानावर पडले. गार वाऱ्यातून प्रसादाचा एक सुवास सुगंध दरवळत होता. भुकेने व्याकुळ झालेल्या गुणनिधीच्या पोटात कावळे ओरडू लागले. तो त्या सुगंधाच्या दिशेने चालत राहिला आणि काही वेळाने तो भगवान शंकराच्या मंदिराजवळ पोहोचला. ते मंदिर दीपांनी उजळून निघाले होते आणि तिथील सगळं भक्तगण महाशिवरात्रीचे जागरण करत होते. गुणनिधीने आत डोकावले असता सर्व भक्त तल्लीन होऊन शिवभक्ती करत होते, भजनं गात होते आणि तिथल्या शिवलिंगावर अर्पणासाठी स्वादिष्ट प्रसाद तिथे ठेवला होता. हे सर्व पाहून त्याच्या भुकेचा विस्फोट झाला आणि त्याच्या मनात विचार आला, हे अन्न मिळवण्यासाठी काहीही करावं लागलं तरीसुद्धा चालेल. तो एका अंधाऱ्या कोपऱ्यात लपून बसला. रात्र जशी जशी पुढे सरकली, भक्त एक एक करून थकून झोपी गेले. संधीची वाट पाहत असलेल्या गुणनिधीने हळूहळू कक्षाच्या दिशेने पावले टाकली, ज्या कक्षामध्ये प्रसाद ठेवलेला होता. तो सावधपणे पुढे जात असताना त्याने पाहिले की मंदिरातील मुख्य दिवा मंद होत चालला होता. प्रकाश कमी झाल्यामुळे त्याला काहीही दिसत नव्हते. आधी प्रकाश वाढवला तर चोरी करणं सोपं जाईल असा विचार करत त्याने आपल्या फाटलेल्या वस्त्राचा तुकडा एक फाडला, त्यातून एक वात बनवली आणि ती वात त्या दिव्यामध्ये टाकली. क्षणार्धात ज्योत उजळली आणि मंदिर नव्याने प्रकाशमान झाले. आता मंदिरामध्ये त्याला एकदम स्पष्ट दिसू लागले होते. गुणनिधीने प्रसाद वेगाने गोळा केला आणि तिथून निघू लागला. पण गडबडीत तो एका झोपलेल्या भक्ताच्या अंगावर पडला. तो जागा होऊन ओरडला, चोर, चोर, त्याला पकडा. त्याचा आवाज ऐकून इतर भक्तसुद्धा उठले आणि क्षणार्धात गुणनिधीला घेरण्यात आले. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा.
लोक त्याला पकडून मंदिराच्या रक्षकांकडे घेऊन गेले. ते लोक त्याला म्हणाले, हा पवित्र ठिकाणी चोरी करतो आहे, याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, असे लोक ओरडू लागले. गोंधळाच्या मध्येच त्याला मारहाणसुद्धा करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा अंत झाला. पुढे यमराजाचे सेवक नरकातून खाली आले. काळ्या वस्त्रांमध्ये लपेटलेले ते दूत मृत्यूचा गारवारा घेऊन आले होते. त्यांनी गुणनिधीची आत्मा पकडण्यासाठी हात पुढे केले. तेव्हा यमदूत कठोरपणे म्हणाले, हा पापी होता. त्याने आपले धर्माचे पालन सोडले आणि आपल्या कुटुंबाला फसवले आणि देवांच्या मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. त्याच्या पापांचे फळ त्याला भोगावेच लागेल. तेवढ्यात भगवान शिवाचे गण स्वर्गातून उतरले. यमदूतांपेक्षा त्यांच्या अस्तित्वात एक तेज होते. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण मंदिर उजळून निघाले. त्यांनी यमदूतांचा मार्ग अडवला. गणांचा प्रमुख शांत आणि ठाम आवाजात म्हणाला, तुम्ही सर्वजण चुकीचे आहात. गुणनिधीच्या मनात वासना आणि लोभ होता, पण त्याच्या आयुष्यातील शेवटच्या क्षणी त्याने अनाहूतपणे भगवान शिवाची एक निस्सीम सेवा केली. मंदिरातील पवित्र दिवा विझत असताना त्याने स्वतःच्या कापडाचा तुकडा जाळून त्या ज्योतीला प्रज्वलित केले. ही कृती जरी त्याच्या अज्ञानातून केली असली तरी महाशिवरात्रीच्या पवित्र रात्री घडली आहे. त्यामुळेच त्याला मोक्ष मिळाला पाहिजे. यमदूत आणि शिवगण यांच्यात जोरदार वाद झाला. यमदूत म्हणाले, न्याय सर्वांसाठी समान असला पाहिजे. पापाचे परिणाम कुणालाही टाळता येत नाही. तर यावर शिवगण म्हणाले, परंतु एका क्षणाच्या निस्वार्थ भक्तीने जीवन बदलू शकते. परमेश्वर दयाळू आहेत. त्याने केलेली एक छोटी कृती त्याच्या भविष्यासाठी नवा मार्ग तयार करू शकते. न्यायाचा हा वाद थेट भगवान महादेवांच्या कानावर गेला. कैलास पर्वतावर जिथे भगवान शिव आपल्या ध्यानमग्न स्थितीत होते, तिथेही हा प्रश्न पोहोचला. यमदूत आणि शिवगण यांच्यातील तर्कवितर्काची प्रतिध्वनी संपूर्ण त्रिलोकात उमटत होती. महादेवाने डोळे उघडले. त्यांच्या निळ्या कांतिमय दृष्टीने संपूर्ण विश्व व्यापले होते. त्यांचा तिसरा नेत्र अर्धवट उघडला आणि एक प्रकाश लहरींसारखा पसरायला लागला. भगवान शिवाच्या एका विचारानेच समस्त देवता, यमराज, शिवगण आणि कालपुरुष तिथे उपस्थित झाले. यमराजाने नम्रपणे भगवान शिवाला प्रणाम केला आणि म्हणाले, प्रभू, हा जीव पापी आहे. त्याने अधर्माचरण केले आहे. आपल्या कुटुंबाची मानहानीसुद्धा केली, सत्यमार्ग सोडला आणि मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. अशा व्यक्तीस मोक्ष मिळू शकत नाही. न्यायाच्या नियमानुसार त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावेच लागेल.
यावर शिवगणांनी त्याला उत्तर दिले, हे खरे आहे प्रभू, परंतु या मनुष्याच्या आयुष्याच्या अखेरच्या क्षणी त्याच्या हृदयात भक्तीचा एक छोटासा प्रकाश जन्माला आला. त्याने आपल्या फाटलेल्या वस्त्राचा एक तुकडा तो फाडून मंदिरातील दिवा उजळवला. त्याने जाणून किंवा न जाणून पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी तुमची म्हणजेच प्रभूंची सेवा केली. हे सर्व ऐकून यमराज विचारात पडले. पाप आणि पुण्य यांचे संतुलन कसे करावे हे त्यांना समजेना आणि असा प्रश्न तिथे उपस्थित सर्वांनाच पडला. धर्म हा कठोर आहे, पण भक्तीचे सामर्थ्य न्यायाच्या बंधनांना सुद्धा मोडू शकते असे म्हणतात. हे सर्व ऐकल्यानंतर महादेवांनी मंद हास्य केले. त्यांनी हात वर करून आदेश दिला, गुणनिधीने जीवनभर अनेक पापे केली, पण त्याने केलेल्या एका निस्वार्थ कृतीमुळे त्याच्या आत्म्याने भक्तीचा स्पर्श अनुभवला आहे. माझ्या भक्तीमध्ये हृदयाचा भाव हा खूप मोठा आहे. मी त्याला शाप देणार नाही, उलट त्याला नवा जन्म देईन. यावेळी तो लोभी आणि चोर म्हणून नव्हे, तर एक महान राजा म्हणून जन्म घेईल, जो प्रकाशाचा प्रचार करेल आणि जनतेच्या हृदयात भक्ती चेतवेल. भगवान शिवाच्या या निर्णयावर संपूर्ण देवांनी सहमती दर्शवली. यमदूत माघार घेताना नम्रपणे म्हणाले, महादेवा, तुमची कृपा अमर आहे. हा जीव जरी आमच्या नियमांनुसार नरकात जायला हवा होता, तरीसुद्धा तुम्ही त्याला पुन्हा संधी दिलीत. खरंच तुमची करुणा अनंत आहे. कालचक्र पुढे सरकले. काही काळानंतर कलिंग देशाच्या महान राजा अरिंदमाच्या महालात एक तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. संपूर्ण राजवाड्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला आणि या मुलाचे नाव दम असे ठेवले गेले. लहानपणापासूनच हा दम इतर मुलांपेक्षा वेगळा होता. इतर मुले खेळण्यात रमायची, तो मंदिरातील दिव्यांकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत बसे. दिवा विझू नये म्हणून तो सतत पुजाऱ्यांना आठवण करून द्यायचा. त्याच्या आईला हे आश्चर्य वाटायचे, पण तिला माहीत नव्हते की हा गुणनिधीचाच पुनर्जन्म होता. दम मोठा होत गेला. तो शूर, बुद्धिमान आणि दयाळू राजा बनला. त्याने राज्यात एक नवा आदेश जारी केला. प्रत्येक शिवमंदिरात अखंड दिवा तेवत ठेवला जाईल. मंदिरात जेवणाविना कोणीही उपाशी राहणार नाही आणि कुणालाही चोरट्याच्या मार्गावर जावे लागणार नाही.
त्याने दिव्यांचा उत्सव सुरू केला, जिथे हजारो भक्त रात्री एकत्र येऊन मंदिरात दिवे लावत. हे प्रकाश उत्सवाचे रूप घेत गेले आणि संपूर्ण कलिंग राज्यामध्ये शिवभक्तीचा प्रसार झाला. बऱ्याच वर्षानंतर एका महाशिवरात्रीच्या रात्री दम एका भव्य मंदिरासमोर उभा होता. त्याने बघितले की हजारो दिवे तेवत होते, जणू तारेच पृथ्वीवर उतरले होते. त्या तेजस्वी प्रकाशात त्याच्या मनाच्या गाभ्यात एक जुनी आठवण उमटली. त्याच्या हृदयात एक आवाज आला, जो दिवा तू अंधारात पेटवला होतास त्याने आता संपूर्ण राज्य उजळून टाकले आहे. तो गूढ आवाज कुठलाही शब्द नसलेला पण खोल अर्थ सांगणारा होता. त्याच्या आत्म्याला अंतर्बाह्य प्रकाशमय करून गेला. त्या क्षणी दमने अनुभवले की त्याचा जन्म कशासाठी झाला होता. गुणनिधीच्या पुनर्जन्मातील चुकांची क्षमा झाली होती. त्याचा प्रवास पूर्ण झाला होता. त्या दिवशी त्याने भगवान शिवाच्या शिवलिंगासमोर मस्तक टेकले आणि स्वतःला संपूर्णपणे महादेवाच्या चरणी समर्पित केले. त्याच्या आत्म्याने आता आपले अंतिम ध्येय गाठले होते. गुणनिधीच्या पुनर्जन्माची ही कथा आपल्याला शिकवते की कितीही अंधार झाला तरी एक छोटीशी भक्तीची ठिणगी संपूर्ण जीवन बदलू शकते. मोक्ष केवळ पवित्र जन्मांनाच मिळत नाही, तर त्यांना मिळतो जे त्यांच्या अंतरात देवत्व शोधतात. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.